नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. अभूतपूर्वम रामेण सागरे सेतुबंधनम. भगवान रामचंद्रांचा हा सेतू अभूतपूर्व आहे. पण एक गोष्ट आणखीन लक्षात घ्या, रावण या ठिकाणी जो घाबरलाय तो केवळ दगडाच्या सेतूंनी घाबरलेला नाही. रावणाला मुख्य हादरा बसलाय तो प्रभूंनी या वनवासाच्या काळामध्ये हृदयाला हृदय जोडून माणसांचा जो अभेद्य सेतू निर्माण केलाय त्या सेतूने रावणाला कंपित केले. एवढी वानरे, जांबवंतांसारखे बुद्धिमान लोक हे सगळे या ठिकाणी येऊन पोचतात. कशा करता हो? थोडी कल्पना करा. भगवती जानकीच्या सुटकेकरता, संघर्ष करण्याकरता आलेल्या ह्या वाहिनीमध्ये अयोध्येहून किती लोक आले होते? अयोध्येच्या राजस्नुषेचा अपहार केला रावणाने आणि अयोध्येच्या त्या सम्राज्ञीला सोडवण्याकरता अयोध्येतून फक्त दोन व्यक्ती उपस्थित आहेत, श्रीराम आणि लक्ष्मण. बाकी सगळे दुसरेच आहेत. ते सगळे काही मेजवानी जोडायला बुफेसाठी आले नव्हते, मरण्याकरता आले होते. समोर युद्ध ठाकले होते. या सर्व वानरांना, त्यांच्या नेत्यांना रामांनी हृदयाशी असे जोडून ठेवले होते की त्यांना आपले प्राण जावेत पण रामांचे काम व्हावे असं वाटतंय. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. दक्षिण भारतात भगवंतांनी तेरा वर्ष काय केलं ते हा सेतू सांगत होता. दगडाचा सेतू हे केवळ प्रतिकात्मक आहे. दक्षिण भारतात सगळीकडे असलेली फाटाफूट ही रावणाची खरी शक्ती होती. प्रभूंनी तेरा वर्ष केवळ संघटनेचे काम केले. आर्य याचा अर्थ वंशवाचक नाही, सद्गुणबोधक आहे. आर्य द्रविड असा भेद इंग्रजांनी देश फोडण्यासाठी केलेला खोडसाळपणा आहे. भगवान वनात आले आणि प्रगत अशा अयोध्येच्या लोकांशी त्यांनी भिल्लांना जोडले. निषादराज गुहांना प्रथम रामांनी आलिंगन दिले, मागाहून आलेल्या भरताने आलिंगन दिले. ह्याचा परिणाम काय झाला? एक मोठी आश्चर्याची गोष्ट गोस्वामींनी लिहून ठेवली आहे. चित्रकूटला भरताच्या पाठोपाठ महर्षी वसिष्ठ आलेत. निषादराज गुह, भिल्लांचा राजा, ज्याची सावलीसुद्धा अंगावर पडू नये अशी त्या काळची सामाजिक धारणा होती, तो गुह वसिष्ठांना प्रणाम करण्याकरता झुकू लागला. तेव्हा वसिष्ठांनी पुढे येऊन त्याला कडकडून आलिंगन दिले. गोस्वामीजींनी त्यावेळी शब्द वापरले आहेत, ही सम निपट निच कोऊ नाही, बड वसिष्ठ समको जगमाही. जगातला सर्वात लहान मानल्या गेलेला हा भिल्लांचा राजा आणि जगातला सर्वोच्च महापुरुष महर्षी वसिष्ठ, पण सर्वात मोठा आणि सर्वात छोटा यांचे एवढ्या प्रेमाने मिलन होऊ शकले. कारण काय? कुणी त्यांना जोडले? रामप्रेमाने जोडले. वसिष्ठ मुनी भगवान रामचंद्रांवर अत्यंत प्रेम करतात.
निषादराज गुहही रामावर प्रेम करतो. दोघे रामप्रेमाने जोडल्या गेले. शहरातल्या लोकांशी रामांनी वनवासी लोकांना जोडले. एवढ्याकरता भगवान त्यांच्या झोपड्यांमधून हिंडत राहिले. निषादराज गुह असो, शबरी असो, शरभंग ऋषी असो वा सुतीक्ष्ण असो, अत्यंत श्रेष्ठ ऋषींशी प्रभूंनी या भिल्लांना जोडले, नरांना वानरांशी जोडले, सुग्रीवाशी सख्य केले. इतकेच नव्हे तर सर्वांना राक्षसांशी पण जोडले. बिभीषण राक्षस आहे, त्याच्यासोबतचे चार मंत्री लंकेतून आले आहेत. या सर्वांना भगवंतांनी जोडून घेतले आणि अशा प्रकारच्या लोकांचा एक विशाल अभेद्य सेतू भगवंतांनी निर्माण केला. रावण या एकजुटीला घाबरलाय. भगवती जानकीचे अपहरण झाल्यावर भगवंतांनी मदतीसाठी अयोध्येला मोबाईल नाही केला, भरताजवळ सेना नाही मागितली. अयोध्येतील लोकांना वनात काय घडले याचा पत्ता पण नाही. माझे कार्यकर्ते मी उभे करीन, माझ्याकरता वित्त दुसरीकडून मागवण्याची आवश्यकता नाही. रामांची धारणाही अशी होती. वाल्मिकी ऋषी वर्णन करतात, विजेतव्या लंका चरणतरणीयो जलनिधी विपक्ष पौलस्त्यो रणभुवी सहाय्याश्च कपयः एको रामः सकलमवधि द्राक्षसकुलं क्रियासिद्धी सत्वे भवती महतां नोपकारणे. आपण नेहमी साधनांची प्रतीक्षा करतो, साधने नाहीत म्हणून रडतो. कार्याकरता साधनांची आवश्यकता असतेच असते, पण साधनांच्या करता अडून बसायचे नसते, कार्य करीत राहायचे असते. मिळतील ती साधने वाढवीत राहायचे तरच कार्य होतं. एक चांगलं ऑफिस पाहिजे, ए सीची सुविधा पाहिजे, आम्ही टेबलावर बसून बेल दाबणार, फक्त सह्या करणार, डोक्याला ताप नको, असा माणूस काही कामाचा नसतो. लोकमान्यांनी केसरी सुरू केला तेव्हा समोर वळकटीवर कागद ठेवून लोकमान्य लेख लिहित होते. लेख स्वतः छापायला देत, प्रूफे स्वतः तपासत, पेपर वाटत, सर्व प्रकारचं कार्य करायची तयारी ठेवावी लागते. असा माणूस कार्य करू शकतो. हृदयात हृदय मिसळून प्रभुरामचंद्रांनी निर्माण केलेले हे संघटन पाहून रावण कंपित झाला. लंका द्वीपावर रामचंद्रांचे आगमन. सागरतीरी भगवंतांनी रामेश्वराची स्थापना केली. भगवंतांनी भगवान रामेश्वरांचे नामकरण केले. मूर्तीची प्रतिष्ठापना जेव्हा केली जाते तेव्हा त्या मूर्तीवर सगळे संस्कार केले जातात. त्या संस्कारांमध्ये नामकरण देखील असते, पण प्रत्येक मंदिरातील देवतेचे नाव वेगळे असते. नामकरण करताना भगवान म्हणतात, हे माझे रामेश्वर प्रभू आहेत. देवर्षी नारदांनी रामचंद्रांना विचारले, रामेश्वर म्हणजे काय? भगवान रामचंद्र म्हणाले, रामाचा ईश्वर म्हणजे रामेश्वर, ते माझे दैवत आहेत, मी त्यांची पूजा करतो. नारद मुनी महादेवांकडे गेले, त्यांना सांगितले, रामचंद्रांनी रामेश्वराची स्थापना केली आहे. महादेव म्हणाले, फार छान. नारदांनी विचारले, अहो फार छान काय, रामेश्वरचा अर्थ काय?
या नारदांना चौकशा करायची फार सवय. महादेव म्हणाले, राम ज्याचा ईश्वर तो रामेश्वर, म्हणजे मी. माझा ईश्वर राम, मी त्याचा जप करतो. नारदांना कोडं पडलं. राम महादेवाची पूजा करतात तर महादेव रामांची पूजा करतात. नारदांनी हनुमंतांना विचारलं, काय हो, यांचं म्हणणं असं तर त्यांचं म्हणणं तसं, यावर तुमचं काय म्हणणं आहे? हनुमंत म्हणाले, या ठिकाणी मला भगवान महादेव आणि प्रभू श्रीराम हे दोघेही दिसतात. रामस्य ईश्वरः रामः ईश्वरो यस्य रामश्च असौ ईश्वरस्य. ज्या ज्या भावनेनी भगवंताकडे पाहावे तशी ही अनुभूती आहे. भगवान रामेश्वरांच्यामध्ये भगवान रामचंद्र आणि भगवान महादेव यांचं एकत्रित दर्शन आहे. रामेश्वराचे पूजन करून सर्व सेना लंकेत जाण्यासाठी निघाली. दक्षिण भारतातील जनजातीमध्ये खूप फूट होती. तेच रावणाचे मुख्य बळ होते. रामांनी ओळखलं की रावणाचं पारिपत्य करायचं असेल या सर्वांना एक करणं आवश्यक आहे. एक गोष्ट लक्षात असू द्या, जगामध्ये धर्माचे रक्षण करायचे असेल, देशाचे रक्षण करायचे असेल, काहीतरी सज्जनता टिकवायची असेल तर सज्जनांची एकजूट बांधा. दुर्दैवाची गोष्ट ही अशी की सगळीकडे दुष्ट लोक, गुंड लगेच एकत्र येतात. सज्जन लोकांमध्ये मात्र नेहमी फाटाफूट असते. सज्जनांची फाटाफूट दुष्टांची शक्ती. म्हणून जीवनामध्ये स्वस्थ बसू नका. जीवनात खरेखुरे काम करायचे असेल तर एक बनो नेक बनो हे वाक्य लक्षात ठेवा. आपण जीवनामध्ये स्वच्छ राहावे, व्यवस्थित राहावे आणि अशा प्रकारच्या सज्जनांशी आपले सख्य असावे. नेक असलेली लोक एक आली की दुष्टांचे फावत नाही. त्या काळी महर्षी वसिष्ठ, महर्षी विश्वामित्र यांच्यात वैर होते. भगवंतांनी दोघांचे शिष्यत्व पत्करून दोघांना एकत्र आणले. सज्जनांची शक्ती एकत्र झाली की दुर्जन लोक आपोआप चूप बसतात. पाषाणाचा सेतू सोपा आहे. रामांनी त्यातून अवघड अंतःकरणाचा सेतू बांधलाय आणि यामुळे रावण हादरलाय. आता भगवान सैन्यासह लंका द्वीपावर पोचतात. भगवंतांनी आपला कॅम्प सुवेल पर्वतावरती ठेवलाय. तीन पर्वत आहेत, त्यातील त्रिकूट पर्वतावरील रावणाची लंका नगरी आहे. तिसरा एक पर्वत आहे, तिथे रावणाचा रंगमहाल आहे. भगवान सुवेल पर्वताच्या शिखरावरून लंका शहर पाहत आहेत. लंका पाहून भगवान प्रसन्न झाले. बिभीषण रामांना संपूर्ण लंका शहर दाखवतोय. श्रीराम, लक्ष्मण, अंगद, सुग्रीव, हनुमान सगळे उभे आहेत. रावणाने रामाचे सैन्यबळ पाहण्याकरता शुक आणि सारण हे दोन हेर पाठवले. दोघे गुप्तचर वानरांकडून धरल्या गेले. वानर ओरडू लागले, अरे याचे नाक कान कापा, कान कापा, नाक कान दोन्ही कापा.
ही नाक कान कापण्याची फॅशन लक्ष्मणाने त्राटिकेपासून सुरुवात केली. ही दोघे बिचारे आपले नाक धरून कान धरून उभे आहेत. सगळे वानर त्यांची चेष्टा करतायत. वानरांनी त्यांना धरून देवापुढे नेले. शत्रूचे हेर सापडले. काय करावे? वानर प्रभूंना विचारतात. प्रभू म्हणतात त्यांना मोकळं करा. शुक आणि सारण यांनी त्या तिथे फार विचित्र दृश्य पाहिले. भगवान झाडाखाली बसलेत, वानर झाडावरती बसलेत. प्रभू तरतल कपी डाल पर. शुकसारणांना आश्चर्य वाटलं. मोठ्यांनी वर बसायचे आणि धाकट्यांनी खाली बसायचे एवढंच त्यांना ठाऊक होतं. रावणाकडे तरी असं कुणी बसू शकणार नाही. वर सोडा, रावणाच्या जोडीला पण कुणी बसू शकत नाही. इथे तर भगवान खाली बसलेत, वानर झाडावर. दोन प्रकारचे विचार त्यांच्या मनात आले. एक विचार होता त्यांच्यात शिस्त नसावी. दुसरा विचार होता यांच्यात अतिशय प्रेम आहे, त्यामुळे लहान मोठं असं काही मानतच नाही. भगवान सगळ्यांना प्रेमाने बांधून हृदयात ठेवतात. शुकसारणांना वाटले, ज्या एका रामचंद्राकरता एवढी वानर वाहिनी आली, हा राम साधा इतका कसा? कोणाकडे सगळा प्रोटोकॉल ठरलेला. कुणी किती उंचीवर बसावं, कोणी किती बोलावं, कुणी हसावं, सगळा मामला असा आहे. ह्या प्रसंगावर पंडित सातवळेकर यांनी सुंदर भाष्य केले. ते म्हणतात, एकीकडे असते शिस्तबद्धता तर दुसरीकडे असते प्रेमबद्धता. कौरव शिस्तबद्ध आहे, पांडवांची सेना प्रेमबद्ध आहे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा इथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.